नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. माध्यमिक विद्यालय काशिद या शाळेमध्ये मी सध्या आलेलो आहे. का आलेलो आहे तर आज आहे आमच्या शाळेमध्ये आषाढी एकादशी निमित्त वारकरी दिंडी आणि आम्ही सगळे चाललेलो आहोत पालखी घेऊन चिकणी गावामध्ये. सगळे वारकरी आलेले आहेत या ठिकाणी, सगळे वारकरी वेशभूषेमध्ये आलेले आहेत आणि पालखीसुद्धा सजवलेली आहे आपण आणि पालखी घेऊन जाणार आहोत आपण चिकणीच्या गावामध्ये. मॅडम आलेले आहेत फुगडी खेळायला, वारकरी.
अरे चक्कर येते ना, पडतील तुमच्या रे विनाकारण. अरे नका, अरे बस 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 बस.
अरे फोन आला तुझ्या मोबाईलला, फोन आला. हे निघालेले आहे तिथे, फोटो काढतो त्यांचा मी आता एक एक. चला चला, सगळे हाय बी करतात मला. चला, हाय बी झालेला आहे सगळ्यांचा. चला चला, हाय करा, हाय करा. हे चला चला, हे उचला उचला. हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला. चला चला चला, तुम्ही वारकरी पाठीमागे राहा, अर्धे पाठीमागे, मुली पुढे. फोटो फोटो हा. Sir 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 sir. Vitthal Vitthal Vitthala,
Hari Om Vitthala, Vitthal Vitthal Vitthala, Hari Om Vitthala,
जनाबाईच्या विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला.
जनाबाईचा विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला.
बस एवढं बस.
विठ्ठला, हरी ओम विठ्ठला.
जनाबाईच्या विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला.
काका, आम्हाला घ्या.
का रे?
मंडळी, आता आम्ही पोचलेलो आहोत चिकणी गावामध्ये. पाठीमागे आहे माझ्या राधाकृष्ण मंदिर चिकणीचं आणि या ठिकाणी आहे राजीव शाळा चिकणी आणि ग्रुपग्राम काशी त्या पटांगणामध्ये आता आम्ही पोचलेलो आहोत. नंतर आम्ही आता संपूर्ण गावामध्ये एक फेरी मारणार आणि मग पुन्हा आम्ही आमच्या शाळेत जाणार आहोत. आता सगळे मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, हे आतमध्ये मंदिरामध्ये गेलेले आहेत पाया पडण्यासाठी. हा, जोड्याने दादा, जोड्याने पाय पडा हो दादा, जोड्याने पाय पडा हो दादा. हा, ये दादा ये.
हा हा हा, थोड्या थोड्या थोड्यानी, चला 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 चला. इकडे इकडे, असं बघा, असं बघा.
तुम्ही असे वा पाठी त्यांच्या म्हणजे फोटो द्याल तुम्ही. हा.
चला इकडे पुढे या, पुढे या, साईडला या. चला इकडे रांग करा सगळ्यांनी पुढे समोर. चला लवकर लवकर, चला रांग करा सगळ्यांनी पटापट.
नाही, कोणाकडे आहे त्यात तुझ्याकडे, माझ्याकडे मला.
आता आमची वारी झालेली आहे पुढे. पंकज बोल.
विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठला. विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठला. विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठला.
जनाईच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला.
जनाबाईच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
जनाबाईच्या विठ्ठला पांडुरंग विठ्ठला.
हरी ओम
थांब, जायला मला यायलाच वाटतंय.
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
जनाबाईच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला. हरी ओम विठ्ठला.
पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठला विठ्ठला ये रे बा विठ्ठला, बोला ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला.
सर पुढे पुढे या.
ओव्या गाऊ कौतुका तू ये रे बा विठ्ठला. ओव्या गाऊ कौतुका तू ये रे बा विठ्ठला.
काकी तुला एकदा नंतर
इथं लाईन
विठ्ठलाला तुळस गणपतीला दुर्वा,
ए अर्ध्याने इकडे या.
विठ्ठलाला तुळस गणपतीला दुर्वा.
इकडे इकडे इकडे. हा तिकडं सगळ्या कुठे इकडे आता.
शंकराच्या पिंडीवरती बेल वाहू हिरवा,
हा चला घ्या.
शंकराच्या पिंडीवरती बेल वाहू हिरवा.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. काय कामाच्या नाहीत तुम्ही.
ये रे बा विठ्ठला तू ये रे बा
या या माया या
इकडे बघ.
गेला बाजूला. अरे
ओव्या गाऊ कौतुका तू ये रे बा विठ्ठला. ओव्या गाऊ कौतुका तू ये रे बा विठ्ठला. चंद्रभागेला पुराला पाणी लागे कळसाला,
चला ये चला तिथं चला इकडं.
चंद्रभागेला पुराला पाणी लागे कळसाला,
जा पाठी जा. हा ए राह इथं समोर. आता यार काय मुलींसारख्या मुली बऱ्या होत्या.
चंद्रभागेला पुराला पाणी लागे कळसाला.
हा आता बघ, एक पाऊल एक पाऊल पाठी.
कोणी म्हणे
जाऊ नको, देऊ देऊ नको. हा काय नको.
ए छत्री पकड, छत्री पकड, फोन पण पकड, फोन पकड, फोन पकड, पकड छत्री पण पकड.
हा एक पाऊल पुढं, परत तोच पाऊल पाठी.
म्हणे
एक पाऊल पुढं, परत तोच पाऊल पाठी.
माझा बुडाला
परत एक पाऊल पुढं, परत पाठी, पुढं पाठी. हा पुढं.
ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला.
हा थांबा थांबा. हा घ्या.
ओव्या गाऊ कौतुका तू ये रे बा विठ्ठला.
परत पाठी एखादा. पुढं. हा परत पाठी.
ओव्या गाऊ कौतुका तू ये रे
या साईड, या साईड, या साईड, या साईड, या थोडा. तू कशाला आला तिकडं? हा घ्या घ्या. हा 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 बा, एक पाऊल कसं पुढे टाकायचा, हा टाकला, हा पाठी टाकायचा, परत इकडं नाही, हा पुढे टाकायचा, झालं झालं, त्यात काय नाही.
तू पण आलास.
तुझा गजर हरिनामाचा झेंडा रोविला,
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी मेळा रंगला.
हा स्लो. अरे जमलो मी. नाचा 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 तुम्ही नाचा. या इकडच्या पुढच्या पोरी आहेत का या? नाचत नाही या.
दादा, पुढं घे इकडं.
दावा थकला. पंढरीचा चोर धरिला, पंढरीचा चोर, हृदयबंदी खाना केला, हृदयबंदी खाना केला, त्यात विठ्ठल कोंडिला, त्यात विठ्ठल कोंडिला. शब्द केली जवा चोरी, विठ्ठल पायी घातली बेडी, विठ्ठल पायी घातली बेडी.
धरीला
पंढरीचा चोर धरिला, पंढरीचा चोर,
गळा बांधून या दोर,
गळा बांधून या दोर, गळा बांधून या दोर, गळा बांधून या दोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.
चालला रामाचा गजर, चालला रामाचा गजर.
बघ ना ढापण्या. ओ सर, हळूहळू.
तुला काय माहिती आहे? आला व्हिडिओ चालू आहे.
मग चालू केला, आता केलं, मगाशी चालू केला.
राम घेता मुखी राघवा. पतंग पतंग कुठला रे गाणं तो?
ए आदिती,
हे पतंग गाणं कुठला रे?
मी पतंग तुझ्या हाती धागा.
हे बाई, पाठी बोला सगळ्यांनी. पांडुरंगा
हा.
पांडुरंगा, मी पतंग तुझ्या हाती धागा, मी पतंग तुझ्या हाती धागा, मी पतंग तुझ्या हाती धागा, पांडुरंगा
मी पतंग तुझ्या हाती धागा. आ,
पांडुरंगा,
पांडुरंगा.
मी पतंग
केला पतंग, धागा लाविला निळा रंग,
धागा लाविला,
निळा रंग, पण
धागा लाविला, हो धागा लाविला निळा रंग,
धागा लाविला धागा. सर तीनदा आहे.
तुझ्या हाती धागा. हे तीनदा बोलायचं कुठे तू?
मी पतंग तुझ्या हाती धागा.
शाही शास्त्रांचा सुटला वारा, शाही शास्त्रांचा सुटला वारा, सुटला वारा, शाही शास्त्रांचा तुटला वारा.
शाही शस्त्रांचा सुटला वारा. चारी वेदांचा आधार त्याला, चारी वेदांचा आधार त्याला.
चारी वेदांचा, हो चारी वेदांचा, हो
चारी वेदांचा आधार त्याला. मी पतंग तुझ्या हाती धागा,
मी पतंग तुझ्या हाती धागा. पुढचा कुठला? जा, कोण खेळते? जा, दोघी दोघी जा, दोघी दोघी घ्या. हा हा. वारी बोलल्यानंतर वारीमध्ये फुगडी आलीच आणि आपल्या विद्यार्थ्यांनी फुगडी घालतात.
साईडला साईडला आले ना.
ही जाम फास्ट आहे, ही खूप फास्ट आहे. आता आपण आधी ये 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 ये.
चला चला चला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. जनाबाईच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
जनाबाईच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
जनाबाईच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
जनाबाईच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. आता आपण आलोय प्रकृती रिसॉर्टला आणि त्यांच्याकडून आपल्याला चॉकलेट सगळ्या मुलांना देत आहेत. ही व्हिडिओ आहे. हा बघा, हा एक नंबर. आता आरती आम्ही घेतोय. पुन्हा आम्ही घरी शाळेत आलेलो आहोत आणि इथे आम्ही घेणार आहोत आता परत आरती.
टाळे वाजवायला जागा ठेवा असेल असं ना.
हा काय कर सुरुवात रे? नारायण नारायण जय गोविंद. सुख करता दुखहर्ता वार्ता विघ्नाची, नरवी पूर्वी प्रेमा कृपा दयाची, सर्वांगी सुंदर आवडे नूराची, कंठी नगे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. अर्चित गौरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा शोभरा, दुर्गंधी पुरे चरणी लागोनिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. ओदर पीतांबर वनवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी भवावे मिळावी रक्षा. जय देव जय देव. विक्राळ.
देव माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मा गणेश. कैलासराणा शिवचंद्रमौली, फणींद्र माता मुक्ती दरावी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीण शंभो
मजगोडकारी.
मोरया मोरया मी बालकाणे, तुझीच सेवा कृपाय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा पार तुकार कोटी. ज्या स्थळी ये मंजाय माझे, त्या त्या स्थळी ये निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
गणपती बाप्पा.